हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आपण ना आज दोडक्याचं भरीत बनवणार आहोत. खूप टेस्टी असं हे भरीत लागतं. नक्की तुम्ही एकदा ट्राय करा ह्या भरताचं, खूप टेस्टी लागतं ह्या पद्धतीने केलं तर. आता हे दोडके घेतलेले आहेत, त्याच्यात आपण आहे ना हे शिरा काढून घ्यायच्या. शिरांची पण एकदा मी तुम्हाला रेसिपी दाखवा. ह्या दोडक्याच्या शिरांची आहे ना चटणी खूप छान लागते. असं दोडक्याचा कसलाच भाग असा वाया जात नसतो. असे शिरा काढून घ्यायच्या सर्व दोडक्याच्या. स्वच्छ असे मी अगोदर धुवून घेतलेले आहे दोडके आणि मग नंतर शिरा काढते. आता पहा, हे सर्व शिरा काढून झालेले आहेत. आता आपण दोडक्याच्या फोडी करून घेऊया. हे पहा, असा दोडका कट करून घ्यायचा. थोड्या मोठ्या केला तरी चालेल, पण कसं आहे आपण आता याला तेल टाकून परतून घेणार, शिजून घेणार आहोत पहिला दोडका, त्यामुळे छोट्या छोट्या पटकन शिजतात. आता सर्व दोडका मी असा चिरून घेते. हे पहा, सर्व दोडक्याच्या आता मी अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आहे ना आपण एक कांदा चिरून घेणार आहोत मोठा, आणि हे भरताला जितका कांदा जास्त असेल ना तितकं छान छान लागतं. हे पहा, बारीक असा कांदा चिरून घेते. माझा पावशेर दोडका होता, त्यामुळे एक मोठा कांदा भरपूर झाला त्याच्यासाठी. आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवतीये. आता एक कांदा चिरून झालेला आहे, दोडका चिरून झालेला आहे. आता आपण आहे ना हे पहा, हे हिरव्या मिरच्या चवीनुसार तुम्ही हिरवी मिरची घेऊ शकता आणि लसूण पाकळ्या हे ना मी बारीक करून घेते, असं खरड्यासारखं मोठं मोठं, एकदम बारीक पेस्ट नाही करायची आहे. आता आपली कढई गरम झालेली आहे. हे पहा, कढई गरम झालेली आहे. त्यात आपण तेल घालून घेऊया. अर्धी पळी मी तेल घातलेलं आहे. आता त्याच्यामध्ये तेल गरम झालंय, त्यामध्ये ना आपण हा दोडका घालून घेऊ आणि चांगला आपला परतून घ्यायचा आहे दोडका. त्यावर आहे ना थोडंसं मीठ घालून घेऊया.
मंद गॅसवर आहे ना आपण त्याला परतून घेऊ, शिजून घेऊया जरा असं मऊ पडेपर्यंत. त्याच्यावर मी आता झाकण ठेवतीये. हे पहा तीन चार मिनटं झालेले आहेत, मस्त असं आपला शिजलेला आहे नव्वद टक्के बघा. आता आपण हा काढून घेऊया दोडका. पहा दोडका काढून घेतलेला आहे. त्यात अजून थोडंसं तेल घालूया आपण. तेल आता गरम होऊ द्यायचे. त्यात आपण आता मोहरी घालू, थोडं जिरं घालायचे, छान असं तडतडून घ्यायचंय. हे पाच जिरं मोहरी आपली तडतडलेली आहे. आता आपण कांदा घालून घेऊया. कांदा चांगलं परतून घ्यायचा आहे, खूप असा ब्राऊन नाही करायचा, पण कच्चेपणा तरी दूर झाला पाहिजे त्याचा कांद्याचा. तोपर्यंत हा दोडका आहे ना मिक्सरमध्ये म्हणा किंवा आपल्या खलबत्त्यात थोडासा असा ठेचून घ्यायचा आहे. हे पहा आपला कांदा झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण एक मिरची आणि लसूण बारीक करून घेतली ना ती घालूया. तर बघा खरडा टाईप केलेला आहे, एकदम अशी पेस्ट नाही करायची, असं जरा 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 असं मोठं मोठं ठेवायचं, म्हणजे छान लागतं ते ठेच्यामध्ये भरतामध्ये छान लागतं दोडक्याचं भरीत. मग चांगलं असं परतून घ्यायचं, मिरचीचा लसणाचा कच्चेपणा गेला पाहिजे. हे पहा आपलं कांदा मिरचीचं झालेलं आहे. त्यात थोडीशी आपण हळद पावडर घालू कलरसाठी, थोडंसं चिमूटभर लाल तिखट घालूया. मस्त मिक्स करून घ्यायचंय. तर थोडंसं मीठ घालूया. मग अशा आपण दोडका पण <coughs> परतताना मीठ घातलं होतं, एक कांद्यासाठी मीठ घालायचंय. आता बघा मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलंय, एकदम बारीक पेस्ट नाही करायची, असं मोठं मोठं ठेवायचंय. आता ते घालून घेते, व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
एकदा करून पहा नक्की, छान लागतो. भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा आपण तोंडी लावण्यासाठी पण हा जो दोडक्याचं भरीत छान लागतं. एखादी वाफ येऊन देऊया. ऑलरेडी अगोदर आपण दोडका शिजवून घेतलेला आहे. एक दीड मिनटं आपण असंच ठेवूया. तर हे पहा, झाकण काढून चेक करूया. पहा किती छान कलर पण आलेला आहे. हे पहा, मस्त असं आपलं भरीत तयार आहे. वरून थोडीशी अशी कोथिंबीर घालूया. हे पहा, आपलं दोडक्याचं भरीत तयार झालेलं आहे. खूप टेस्टी लागतं. एकदा एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे माझ्या रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळ पाहायला मिळतील. सबस्क्राईब केलं म्हणजे सबस्क्राईब केलं म्हणजे नोटिफिकेशन येतं रोज टाकलेल्या व्हिडिओ रेसिपीचं. तर आपलं हे दोडक्याचं भरीत तयार. हे पहा, छान असं तयार झालेलं आहे.